नमस्कार, मी भारती, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आम्ही निघालो आहे गावी जायला आणि आम्ही चाललो विदर्भात माझ्या गावी. या दोघांना बघा एकमेकांचा किती लाड आलाय. दरवेळेस आम्ही गावी जाताना विदर्भ एक्सप्रेस किंवा अमरावती एक्सप्रेसने जातो, पण यावेळेस आम्हाला तिकीट नाही मिळाल्या, त्यामुळे आम्हाला यावेळेस दुपारची टी ट्रेन होती आमची एकची, आणि ते पण होती लोकमान्य टिळकवरून. त्यामुळे मग आम्ही घरातून सकाळी साडेनऊलाच निघालेलो. आणि निर्वाणीसाठी हा फोन घेतला आम्ही ट्रेनमध्ये आणि तो फोन तिला खूप आवडला. तिने तो फोन एवढा जपून ठेवला आहे, ती त्याच फोनवरून कोणाला पण फोन लावत होती आणि अशी फोटो काढायचे नाटक करत होती. या ट्रेनने आम्हाला रात्री दहाच्या दरम्यान अकोल्याला सोडलं आणि मग अकोल्याला आम्ही आमच्या मावशीच्या घरी रात्रभर थांबलो आणि गेल्या गेल्या मावशीने आमच्यासाठी मस्त जेवण बनवलेलं. यात होती फणसाची भाजी, जी बऱ्याच दिवसानंतर खाल्ली होती आणि खूप टेस्टी होती. आणि मग दुसऱ्या दिवसानंतर आम्ही गेलो नमिताच्या घरी आणि त्या आम्हाला बघून नमिता खूप इमोशनल झाली होती आणि खरं आम्ही सगळेच खूप रडत होतो, कारण का बऱ्याच वेळानंतर आम्ही तिला भेटलो होतो आणि पहिल्यांदा असं झालेलं की एवढ्या महिन्यानं म्हणजे एवढे महिने आम्ही तिला बघितलं नव्हतं. तर आम्ही आलेलो नमिताच्या डोहाळे जेवणासाठी, तसंच तिला मुंबईला घेऊन जाण्यासाठी. आणि आम्ही येईपर्यंत कार्यक्रमाची वेळ झालीच होती. इथे बघा नमिता आणि रवी आले आहेत रेडी होऊन. पुण्यावरून नमिता गेलेली, त्याच्यानंतर तिला आता आम्ही बघितलं आणि ते पण डायरेक्ट नमिताच्या सातव्या महिन्यात तिला बघितलं, त्यामुळे तिला बघताना आम्हाला ती खूप वेगळी वाटत होती. नमिता माझी लहान बहीण आहे आणि आता ती आई होणार आहे हे बघताना छान वाटत होतं. इथे बघा नमिताच्या हातावर किती सुंदर मेहंदी काढली आहे. लहान मुलाचे फ्रॉक, शूज असं मेहंदीत काढलंय. नमिताच्या डोहाळे जेवणासाठी तिच्या घराच्या बाहेरच छान असा मंडप घातला होता आणि हा मंडप तुम्ही बघू शकता किती छान वाटतोय ब्राईट कलरमुळे. माझे बहुतेक नातेवाईक गावीच राहतात, त्यामुळे नमिताच्या डोहाळे जेवणाला आम्हा आमची सगळ्यांसोबतच भेट झाली. लग्नापासून आम्ही भेटलोच नव्हतो सगळे एकमेकांना आणि सगळ्यांची भेट झाली तर खूप बरं वाटते. आणि मग नंतर इथे ओटी भरण्यासाठी नमिताला बसवलेलं आणि मग इथे खालती गाद्या टाकल्या होत्या, त्यावर गावातील बायका आणि माझे नातेवाईक सगळे बसले होते. आणि मग इथे ओटी भरायचा कार्यक्रम सुरू करायच्या आधी या दोघांचे थोडे फोटो काढले. आणि मग नंतर पहिली नमिताची सासरची ओटी भरली, तर या माझ्या मामी आहेत आणि नमिताच्या सासूबाई पण आहेत. आणि मग नंतर दुसरी ओटी इथे माझ्या आईने भरली नमिताची. ओटी भरताना इथे मुलीला साडी आणि मुलाला कपडे देतात आमच्या इथे.
होणार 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 आई तू होणार होणार.
आणि इथे मग आमच्या मामी गाणं गात होत्या.
योग पूर्व या जीवनी दास बाळाला सोडून, योग पूर्व या जीवनी ध्यास बाळाचा सोडून, आता राहावे आनंदी ध्यास देवाचा धरुनी, आता राहावे आनंद. आई होशील सवडीन इच्छा पूर्वेला आवडीन, आई होशील सवडीन इच्छा पूर्वेला आवडीन, पान सजवून चोळी घालीन आवडीन, पाळणा सजवून तुझा.
इथे एका साईडला आम्ही एक एक जण नमिताची ओटी भरत होतो, तर दुसऱ्या साईडला आमच्या मामी गाणं गात होत्या आणि गाणी खूप छान गायली मामीनी.
बाई उंबा.
मला तर अशी गाणी ऐकली कीच आपोआप माझ्या डोळ्यातून पाणी येते. निर्वाणीचं जेव्हा बारसं होतं तेव्हा पण गाणे असेच गात होते आणि तेव्हा तर मला इतकं रडायला आलेलं, काय माहिती असे हे जे गाणे असतात आपले पारंपरिक, त्याचे बोल एवढे छान वाटतात ना मला आणि प्रत्येक बोलामागचा जो अर्थ असतो त्या अर्थाने असं आपोआप माझ्या डोळ्यातून पाणी येते. हा जो प्रेग्नन्सीचा पिरियड असतो पूर्ण नऊ महिन्याचा, तो प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात आनंद असतोच त्याच्यात, पण तसाच त्रास पण असतो. रोज तिला नवीन नवीन काही ना काही चॅलेंजेस असतात स्वतःबरोबरच. तसाच तिला आई होण्याचा पण तेवढाच आनंद असतो आणि आपल्या पोटात आपलं बाळ वाढतंय ही भावनाच खरं खूप आनंददायी आहे. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात तिच्या डोहाळे जेवण तसंच तिच्या बाळाचं बारसं हे जे सोहळे असतात त्याचा आनंद वेगळाच असतो असं मला तरी वाटते. कारण का तेव्हा फक्त सगळ्यांचं लक्ष हे फक्त आपल्याकडे असते आणि सगळे त्यावेळेला आपली खूप काळजी घेत असतात. गरोदरपणात पहिल्या महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत योग्य काळजी घेऊन बाळाला जन्म देणे हा प्रत्येक महिलेसाठी एक वेगळाच प्रवास असतो. आणि या प्रवासात गरोदर असणाऱ्या महिलेची काळजी घेण्यासच तिच्या आनंदाचा सोहळा केला जातो. माझ्या आणि माझ्या ताईच्या डोहाळे जेवणाच्या वेळेस आम्हाला नमितानेच तयार केलेलं. नमिताला आधीपासूनच साडी नेसवून दे तसंच तयारी करून द्यायची खूप आवड होती. नमिताच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी आम्ही मुंबईवरून गावी गेलो आणि निर्वाणी मॅडम झोपून गेली. खरं तर प्रवास एवढा झाला त्यामुळे ती थकली आणि जेव्हा नमिताचा पूर्ण कार्यक्रम झाला तेव्हा ती उठली. त्यामुळे मग मध्ये मध्ये तिला झोपवायसाठी मला जावं लागत होतं, कारण का आवाज व्हायचा तर ती उठायची आणि मग परत तिला झोपवावं लागायचं. आणि मग नमितासाठी जो खाऊ आणलेला तो तिला इथे दिला आणि नंतर मग सर्वांना नाश्ता दिला. आणि मग नंतर आता इथे नमिताला पेढा किंवा बर्फी दोघातून एक निवडायचं होतं. माझ्या वेळेस निहालच्या वेळेस मी पे बर्फी चूज केलेली आणि मला निहाल झाला. आता बघूया नमिता जे निवडते तिला तेच होते का काय होते ते.
अरे हात तो मोकळे ठेवा क्लॅप करायला.
काढू का? बोट ठेव.
बोट ठेव, बोट बोट पहिले.
हा, समोर बघायचं. ताई ताई ताई
अहो थांब ना, पहिलेच पाहिजे.
समोर बघा इकडे.
मी बरं का, माया कामाचंच काढलं.
तर बघूया आता ते काय निवडतात.
मी माया कामाचंच काढलं.
तर इथे नमिताने जिलेबी चॉईस केली आणि मग आता तिला ती जिलेबी ताई भरवत आहे. आणि मग इथे नंतर सगळ्यांना सहजच विचारलं की तुम्हाला काय वाटते नमिताला काय होईल.
मग पप्पाला काय पाहिजे, मुलगा पाहिजे का मुलगी?
मला मुलगी पाहिजे.
कुणासारखी दिसली पाहिजे? मम्मी सारखी दिसली पाहिजे की पप्पांसारखी दिसली पाहिजे?
पप्पांसारखी.
वा वा, ना ना ना, हे हे परत रेकॉर्ड.
चला दादा येतो हा.
तू ये ना बाजूला. आणि मम्मीला काय पाहिजे? मम्मीला मुलगा की मुलगी?
मुलगी.
आणि मुलगा झाला तर कुणासारखा दिसावा?
माझ्याच सारखा, माझ्याच सारखा.
म्हणजे मुलगा झाला तरी मम्मी सारखा.
दोन्ही माझ्यासारखे.
तू सांग आता नमीले काय होते, तुला काय वाटते?
मुलगा.
मावशी तुम्हाला तुम्हाला काय वाटते?
आम्हाला मुलगी पाहिजे, मुलगी.
मामी तू ओ मामी तुम्हाला काय वाटते, काय होते तिले?
कोण आता अंधाऱ्या कोठाळीतलं कोण
एक अंदाजा सांगायचा.
तुम्हाला काय पाहिजे?
काय पाहिजे?
काय वाटते तुम्हाला?
मला काही असलं तरी चालतं.
अरे एक आता यायनं म्हणलं मुलगा, यायनं म्हणलं मुलगी, सगळ्याले एक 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 सांग काय वाटते तिले, तिले पाहून काय होईल असं वाटते?
काही असलं तरी.
असं राहिलं काय वाटते, काय होते?
मुलगा होईल.
हे बाय पाहू राहिले
तरी अंदाज चुकते तो.
मग अंदाजेच विचार राहिलो का सिरियसली? तू तुले काय वाटते, काय होते तिले? सगळ्यांना विचारू राहिली काय त्याला प्राईज नाही अंदाजे. अरे बोल तर सगळ्यांकडून रेकॉर्डिंग करून घेऊ राहिलो, असंच टाइमपास खेळ. आई तू आई तुम्हाला मुलगा ते मुलगाच वाटते का तुम्हाला? काय होते नमीले, काय होईल नमीले? पोरगा पोरगी अंदाजा खेळ खेळू राहिलो गेम.
मला वाटते मुलगाच होईल.
तुम्हाला तुम्हाला नाही नाही एक अंदाज, एक गेम खेळू राहिलो फक्त.
काही होऊ चांगलं. गेम असेल ना काही पाहिजे दोन पैकी काही होत.
नाही नाही एक सांगा एक.
मग मुलगी.
तुम्हाला काय वाटते?
दोन्ही होते नाही.
तू पोटाचा आकार सांगून राहिली, आकार विकार मी निरीक्षण करून पाहूनच नाही राहिली, लंबी आकार आहे.
काय होईल?
आता काय सांगा?
नाही अंदाज सांगा, गेम खेळू राहिलो फक्त आपण.
हो का?
हो.
काय होईना.
सांगा तर वाटते काय होते तिले?
सांगा, मुलगा होईल.
तूच राहिली, अंदाजा सांग.
मुलगी झाली तर फार चांगलं.
मुलगी नाही तुला, हिला मुलगी नाही ना म्हणून.
अंदाज नाही सांगू शकत.
लो, एक असं काय वाटते सांग.
मुलगी होईल.
तिले काय होईल?
मला
अ.
कोणाला कोणाला?
निमीले अजून कोणाले?
कोण कोणाला कोण कोण नाही?
कोण होते तुम्हाला काय?
कोण कोण होतं बा?
नाही
हा पोरगी होती. अरे काय सांगू बाई मला.
अंदाजा अंदाजा गेम.
अंदाजित
मुलगा. वहिनी
मुलगा मुलगा.
मुलगा. राणी तुला
मुलगा होणार पण मला मुलगी पाहिजे.
काय होणार म्हणता?
मुलगा.
मेजॉरिटी म्हणतात की नमिताला मुलगाच होईल. बघूया आता झाल्यावर.
ट्रेनमध्ये बसून गावची हवा लागली कीच माझा आवाज निघून जातो, त्यामुळे मी गावी गेल्यावर जास्त व्लॉगिंग करत नाही, फक्त शूटिंग करते आणि नंतर व्हॉइस ओव्हर करते.
तुला काय वाटते? हे नमिता माशीला काय होईल? तुला?
इथे पण आवाज जरा खराब झाला आहे, तर मध्ये मध्ये जेव्हा आवाज येईल तेव्हा ॲडजस्ट करून घ्या. व्हिडिओ बघतच आहात तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
निर्वाणी कशी झोपते तू? कशी झोपते? कशी घोरते तू? बुबू कसं करतो? आणि म्याव कशी करते? म्याव आणि म्याव आणि हंबा कशी करते?
तिला नाही आता.
Six seven eight ten. बाबा हंबा घेऊन आले बघ.
सगळा कार्यक्रम संपल्यानंतर मग निर्वाणी उठली आणि मग नंतर इथे माझ्या मोठ्या आईकडे आलेलो, तिथे ती खेळत होती. तर आजचा व्हिडिओ एवढाच.
नको नको, ते रडली तर थांबत नाही.
लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.